नमस्कार, मी विनोद बाहेकर, JIJAU ACADEMY वर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. BAMS BHMS चे राऊंड कधी लागतील, कधी येणार ही नोटीस, सर्वांची उत्सुकता आहे. महाराष्ट्राचं जे काउन्सिलिंग आहे तर ते थोडं लांबणीवर पडत आहे. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय की नेमकी नोटीस कधी येऊ शकते. पण त्या अगोदर तुम्हाला जर BAMS BHMS करायचं असेल, फिजिओथेरपी करायचं असेल, तर आता आपल्याकडे जो वेळ आहे नोटीस येईपर्यंतचा, तर तो नेमका युटिलाइज कसा करायचा. घर बसल्या काही कामं की जे महत्वाचे असतात, जर आपल्याला BAMS BHMS physiotherapy वगैरे करायचं असेल तर मी ज्या काय समजा चार पाच गोष्टी इथे डिस्कस करतोय तर नक्की त्या पद्धतीनं थोडं होमवर्क करा. पॅरेंट्स म्हणून किंवा जर स्टुडंट असाल तर स्टुडंटने हे सगळे कामं केले तरी चालतात. बघा, सुरुवातीला तर नोटीस कधी येऊ शकते याबद्दल थोडं आपण या ठिकाणी चर्चा करूया. बघा, अगदी घरच्यासारखं या ठिकाणी मी नेहमीच सांगत आलोय तुम्हाला आणि नेहमीच बोलत आलोय. तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण नेहमी येणारे चोवीस तासातले अपडेट जे आहेत तर मी पब्लिकली व्हिडिओमधून तुम्हाला सांगत चालतो आणि ज्या काही गोष्टी असतील कट ऑफ वगैरे ते आपण शेअर करत घेतोच. बघा, आता विषय काय आहे की आता एमबीबीएस बीडीएस हा राऊंड आता सध्या सुरू आहे. आता आजचा जर आपण विचार केला तर आजचा सोमवार आहे, आज जॉईनिंग आहे त्या मुलांचं. बावीस ऑगस्ट पर्यंत एमबीबीएस बीडीएसचं जॉईनिंग चालणार आहे पहिल्या राऊंडचं. आता समजा तुम्हाला जर बीडीएस मिळालेला असेल, तुम्ही बी बीडीएस जॉईन केलेला असेल, ते बीडीएस घेऊन तुम्ही बीएमएस चे राऊंड नक्कीच करू शकता, हे पण लक्षात ठेवा. पण मग आता बीएमएस चे राऊंड कधी सुरू होतील तर हा पण खूप महत्वाचा विषय आहे. बघा, आता जर आपण दोन हजार चोवीस किंवा दोन हजार तेवीसचा जर विचार केला किंवा त्या मागच्या वर्षीचा विचार केला तर एमबीबीएस बीडीएसचा पहिला राऊंड झाल्याच्या नंतर साधारण चार ते पाच दिवसामध्ये BAMS BHMS आणि बाकीचे जे अलाइड कोर्सेस आहे तर याची नोटीस येत असते. मग आता तो जर विचार केला आपण तर साधारण एक यावर्षी बावीस तारखेपर्यंत हे जॉईनिंग आहे आपल्या एमबीबीएस बीडीएसचं, तर साधारण एक शुक्रवारच्या नंतर नोटीस येऊ शकते, म्हणजे याच आठवड्यामध्ये नोटीस येऊ शकते. आता हे एक प्रेडिक्शन आहे, यामध्ये थोडाफार बदल होईल हे मला मान्य आहे, पण साधारण याच आठवड्यामध्ये नोटीस यायला पाहिजे आणि पुढच्या आठवड्यापासून आपले चॉईस फिलिंग सुरू होतील. पण मित्रांनो, चॉईस फिलिंग तर सुरू होतीलच, पण मी तुम्हाला अगोदर बोललो की चार ते पाच कामं तुम्हाला घर बसल्या अगोदर करायचे चॉईस फिलिंग सुरू होण्याच्या अगोदर, कारण नंतर नाही होणार ते. तर ते कोणते बघा, तुम्ही ज्या काउन्सिलिंग सेंटरला जॉईन आहात तर त्यांनी तुम्हाला एक चॉईस फिलिंगची लिस्ट दिलेली असेल आणि जर दिलेली नसेल तर त्यांना तुम्ही मेसेज करा की आम्हाला चॉईस फिलिंगची लिस्ट पाठवा. होईल काय की चॉईस फिलिंगची लिस्ट सध्या जी आहे तर ती एक जुनं जे सीट मॅट्रिक्स आहे तर त्यावरून बनवलेली असते ती. नवीन सीट मॅट्रिक्स आल्याच्या नंतर त्यामध्ये थोडाफार बदल होईल, पण जास्त बदल होत नसतो. बघा, आता त्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये तुम्हाला काय करायचं की त्याची प्रिंट काढायची आलेल्या चॉईस फिलिंगच्या लिस्टची. तुम्ही जर JIJAU ACADEMY ला जॉईन असाल तर नक्कीच तुम्हाला वैयक्तिक ती लिस्ट आज उद्या परवापर्यंत मिळून जाईल. जास्तीत जास्त आज किंवा उद्याच मिळेल, कारण त्या सगळ्या बनवलेल्या आहे, फक्त फॉरवर्ड तुम्हाला होऊन जाईल ती वैयक्तिक. ओके, आता समजा त्याची प्रिंट काढा तुम्ही, तुम्हाला बीएमएस करायचं का BHMS करायचं, जे पण तुम्हाला करायचं त्याची प्रिंट काढा आणि एक मार्कर घ्या. आता या मार्करमध्ये तुम्हाला काय करायचं, जे पण कॉलेजेस तुमच्या लिस्टमध्ये, म्हणजे थोडक्यात कट ऑफ नुसार नका जाऊ किंवा त्या कॉलेजच्या कट ऑफ मध्ये आपण बसत नाही मग हे कॉलेज आपण त्या लिस्टमध्ये ठेवायचंच नाही, अशी लिस्ट नसते, लक्षात घ्या. कॉलेजच्या कट ऑफ नुसार लिस्ट बनवायची नसते. लिस्ट ही top standard preferences, top ranking colleges वर घ्यायचे आणि बाकीचे जे पण ॲव्हरेज कॉलेज, लो कॉलेज हे ग्रेडनुसार खाली खाली टाकत चालायचे. खूपच नवीन कॉलेज असेल तर ते सगळ्यात शेवटी टाकायचं. तर ही असते प्रेफरन्स लिस्ट. आपल्या स्कोअरनुसार, कट ऑफनुसार लिस्ट बनवायची नसते. मी काय सांगतोय लक्षात घ्या, म्हणजे तुमचं कुठं नुकसान होणार नाही, लॉस होणार नाही. तुम्ही जी लिस्ट प्रिंट काढणार आहे तर मार्कर घ्या आणि घरच्या घरी आठ दिवस फक्त हे काम करा. तुम्हाला बेस्ट एक कोर्स मिळ, म्हणजे एक चांगलं कॉलेज तुमच्या स्कोअरनुसार मिळू शकतं. काय करायचं की समजा त्या लिस्टमध्ये नंबर एकला जे कॉलेज आहे तर त्याला कॉपी पेस्ट करायचं गुगलला, ती वेबसाईट सगळी सर्च करायची. आता जर समजा ते प्रायव्हेट कॉलेज असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या कॉलेजचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतील, त्यामध्ये कॉलेजचं फी स्ट्रक्चर मिळेल, चोवीस पंचवीसचं किती होतं, पंचवीस सव्वीस मध्ये त्यामध्ये काही वाढ झालेली आहे का, हॉस्टेल आणि मेसचा खर्च तिथे लिहिलेला आहे का, या बऱ्याचशा गोष्टी त्या वेबसाईटवर क्लिअर होतात. मग आता समजा ते कॉलेज जर तुमच्या बजेटमध्ये बसत असेल तर नक्कीच तुम्ही ते लिस्टमध्ये ठेवू शकता. पण असे काही कॉलेजेस की जिकडं तुमचं बजेट नाही पोहोचत, समजा तुम्ही ओपनमध्ये आहात आणि त्याची फी तीन साडेतीन लाख पर इयर जाऊन राहिली, मग अशा वेळेस काय करा, तुमच्याकडे जो मार्कर आहे तर त्या मार्करनं त्याला तुम्ही मार्किंग करून द्या की हे कॉलेज आपल्याला लिस्टमध्ये सगळ्यात शेवटी ठेवायचं किंवा मग ठेवायचंच नाही. तर असं एक होमवर्क तुम्ही घरच्या घरी तयार करा. या चार ते पाच दिवसांमध्ये हे तुमचं काम होऊ शकतं. नंतर मग बीएमएस संपलं की मग BHMS आपल्याला टाकायचे का लिस्टमध्ये, कारण जर BHMS टाकले आणि जर ते मिळालं तर ते आपल्याला जॉईन करायचं का नाही ते पण ठरवावं लागेल. तर हे सगळं तुम्ही अगोदर घरच्या घरी तयार करा या चार ते पाच दिवसामध्ये. पुढच्या आठवड्यामध्ये नोटीस येणारच आहे, चॉईस फिलिंग होणारच आहे, त्या सगळ्या प्रक्रिया होतीलच, पण आपली तयारी आपण तयार करून ठेवा. जरी तुम्ही कुठे जॉईन असाल तरी सुद्धा तुमचं जे बजेट आहे तर त्या बजेटनुसार तुम्हाला कुठलं कॉलेज नाही परवडत हे तुमचं तुम्हाला माहिती असतं, तर त्यामुळे त्याला मार्किंग करून घ्या. हॉस्टेल मेसचा खर्च काय ते प्रत्येक कॉलेज तुम्ही गुगलला टाकलं की लगेच ती वेबसाईट ओपन होते आणि तुम्हाला सगळं त्याचा जो पण अबाउटमध्ये किंवा त्या कॉलेजच्या ऍडमिशनमध्ये सगळं दिसतं. तर त्यामुळे तुम्ही हे घरच्या घरी पण काम करू शकता. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, एकदा लाईक करा म्हणजे येणारा पुढचा व्हिडिओ लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतो. हे एक युट्यूबचं एक फंक्शन असतं, जर तुम्ही एखाद्या व्हिडिओला लाईक केलं तर पुढचा व्हिडिओ अपलोड केला त्या युट्यूबरनं की लगेच तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येत असते. त्यामुळे असं लाईक करा, व्हिडिओला प्रमोट करा, असं मी का म्हणतोय, फक्त तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी म्हणून. आणि जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.